मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर एक तीन चार महिन्याखाली आपण एक व्हिडिओ टाकला होता. याच आपल्या शेततळ्यातलं लिकेज काढण्याचं काम चालू होतं, म्हणजे पाण्यातलं लिकेज काढण्याचं काम चालू होतं. त्यावेळेस एक मी व्हिडिओ टाकला होता, तो जवळजवळ अठरा अठरा एकोणीस लाख लोकांनी तो व्हिडिओ बघितला. मग त्यात काही कमेंट पण लोकांच्या आल्या की तुम्ही जे सांगताय की एकशे ऐंशी बाय दोनशे आहे, सव्वा एकराचं तळं म्हणताय, तर एकशे ऐंशी बाय दोनशे एक एकर पण होत नाही, मग सव्वा एकर कसं काय म्हणताय, खोटं कसं काय सांगताय. पण ज्यांनी कधी शेततळंच बघितलं नाही त्यांना या गोष्टी समजणारच नाहीत, कारण की आपण जे माप सांगितलं ते इथून इथून तिथंपर्यंत असं, म्हणजे जे आतलं बा बा बाजूचं माप जे आहे ते एकशे ऐंशी बाय दोनशे सांगितलं, पण त्याच्यानंतरचं हे जे माप आपण बघतोय ह्या आतून या कंपाऊंडपर्यंत हे जवळजवळ कमीत कमी एक पाच फूट आहे, पाच सहा फूट आहे. आणि त्यानंतर ह्या ज्या साईडच्या पट्ट्या आपण बनवतो, साईडच्या पट्ट्याचं माप म्हणजे इथून त्या तिथंपर्यंत हे जवळजवळ कमीत कमी एक पंधरा सतरा फूट असेल किंवा एक वीस फुटाच्या आसपास अंतर आहे. म्हणजे दोन्ही बाजूला आपलं वीस आणि वीस चाळीस फूट वाढणार आहे बाहेरचं. आणि आतली पट्टी जर आपण ही म्हटली कमीत कमी पाच सहा फूट आहे, म्हणजे स पाच आणि पाच दहा म्हटलं तरी चालेल, म्हणजे जवळ पन्नास फूट इथंच आपलं क्षेत्र वाढणार आहे. त्यामुळे लोकांना काय वाटतं, शेततळं आतल्यात कसं काय एवढं मोठं असू शकतं, किंवा आपण सांगितलं की बाबा सव्वा एकराचं शेततलाव आहे तर ते तुम्ही असं असं आहे, चुकीचं आहे वगैरे लोकांच्या कमेंट आल्या, तर त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ मी बनवला आहे. शेततळं बनवतानंतर इथून ह्या टोकापासून हा जो बाहेरचा पूर्ण पट्टीचा भाग आहे तो आपण त्या मापामध्ये धरलेला नाही. जर तुम्ही असं पूर्ण क्षेत्र जर आपलं काढलं तर मग तुम्ही कॅल्क्युलेशन करून बघू शकता. तर काय जणांचे कमेंट पण आले, पण शेततळं शहाण्या माणसांना शेततळं का शेततलाव करू नये. आता जे दुष्काळी पट्ट्यातले आहेत, ज्यांच्याकडं पाणी नाही आहे, ज्यांच्याकडं नदी नाही आहे, नाले नाही आहेत किंवा कुठला कॅनलचं पाणी येत नाही आहे, त्या लोक त्या शेतकऱ्यांना विचारायचं शेततळ्याचं महत्त्व काय आहे ते. शेततळं म्हणजे एक आपल्याला शाश्वत पाण्याचा स्रोत असतो. आपण वर्षभर ठा ठामपणे सांगू शकतो की बाबा एवढ्या एवढ्या एकरातलं एवढं एवढं पीक मी हमखास काढू शकतो किंवा इतकं पाणी माझ्याकडे अवेलेबल आहे. त्यासाठी शेततळ्याचं खूप जास्त महत्त्व आहे. तर धन्यवाद मित्रांनो. आणि परत याच शेततलावाबद्दल आपले बरेच सारे व्हिडिओ आहेत, शेततलाव कसा बनवायचा त्याबद्दल पण व्हिडिओ आहेत, पेपरच्या जॉईंट मारण्याचे व्हिडिओ आहेत, किंवा त्याचं <clears throat> ह्याच शेततलावात आपण ह्याचा पण प्रयोग एक आपलं मत्स्यशेतीचा पण प्रयोग इथं केला होता, पण आपण तो फुल टाईम केला नव्हता, त्यामुळे इतकं आपल्याला काय जमलं नाही आणि त्यातले बरेच बारकावे आपल्याला लक्षात आले. त्यामुळं जर कोण म्हणत असेल की आम्ही शेततलावात मासे करतोय तर त्यांना नक्की मी सांगेन की एकदा तुम्ही फक्त थिअरॉटिकली कॅल्क्युलेशनवर जाऊ नका, तुमचं नुकसान होऊ शकतं. धन्यवाद मित्रांनो. तर असेच जर माहितीपूर्ण व्हिडिओ बघायचे असतील तर आपला शेतकरी मित्र सुरज आवताडे हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार.